Tirupati बालाजीचा लाडू आता राजकारणाचा विषय झालाय. या देशात कशावरून राजकारण होईल हे सांगता येत नाही, पण कोट्यवधी हिंदूंच्या भावनेशी खेळ झाला हे या प्रकरणावरून मात्र स्पष्ट झालं आहे. लाडूमध्ये चरबीचा वापर केला गेला हे गुजरातमधल्या एका प्रयोगशाळेने सिद्ध केलं. Chandrababu Naidu ंनी आरोप केला आणि याला पूर्वीचं Jagan Mohan Reddy सरकार जबाबदार आहे असंही सांगितलं. एवढा मोठा खुलासा होऊ नये, तथाकथित हिंदुत्ववादी Uddhav Thackeray किंवा रोज सकाळी जगाला ज्ञान देणारे संजय राऊत याबद्दल अवाक्षरही काढत नाहीत, याचं आश्चर्य वाटतं. कोट्यवधी हिंदूंच्या आस्थेशी निगडीत असलेल्या या प्रश्नावर आज आपण बोलूया. तुमच्या पाठिंब्यामुळेच Gheun Taak या चॅनलने अल्पावधीतच 10,000चा टप्पा गाठलाय. हे प्रेम असंच राहू द्या आणि आम्हाला मार्गदर्शन करत राहा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज. आम्ही आपलं स्वागत करतो Gheun Taakवर. आज अतिशय महत्त्वाचे मुद्द्यावर मी बोलणार आहे. तुम्हाला 1857चा स्वातंत्र्य संग्राम आठवत असेलच. ब्रिटिशांनी जी काडतुसं आणली होती त्याला गायीची चरबी लागली होती आणि ती दाताने काढावी लागायची. हा प्रकार समजताच त्यावेळचे हिंदू धर्मावर खरोखर प्रेम करणारे सैनिक पेटून उठले होते. मंगल पांडेने उठाव केला आणि शेवटी हा उठाव देशभरात पसरला आणि ब्रिटिशांना पहिल्यांदाच भारतीयांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. 1712 साली एका मुघल सरदाराने हिंदूंच्या जेवणामध्ये चरबी टाकली होती. त्यावरून सुद्धा जोरदार असंतोष उफाळून आला होता आणि शेवटी मुसलमानांना माघार घ्यावी लागली होती. या दोन घटनांची तुम्हाला आठवण करून देण्याची वेळ आली आहे. याला कारण सुद्धा तसंच आहे. तिरुपतीच्या बालाजीच्या प्रसिद्ध लाडू प्रसादामध्ये चरबीचा वापर झाल्याचा आरोप सध्या इंडियाचे घटक पक्ष असलेले Chandrababu Naidu यांनी केलेला आहे. या खळबळजनक आरोपानंतर खरं तर स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या किंवा अगदी पुरोगामी म्हणवणाऱ्या सगळ्या पक्षांनी किंवा नाराजी तरी व्यक्त करणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही. 1857 साली संपूर्ण देश पेटून उठला होता. आज एक भाजप आणि 4-2 संघटना सोडल्या तर कोणीही या विषयावर बोलायला धजावत नाहीये. यावरून भारतातली परिस्थिती आता कशी होत चालली आहे याचा अंदाज येतो. आता तुम्ही म्हणाल की खरंच हा प्रकार घडला असेल का? खरंच धर्माने ख्रिश्चन असलेले Jagan Mohan Reddy यांनी हिंदूंच्या आस्थेवरच घाला घातलाय का? आणि त्यांनी हे कशासाठी केलं असावं? असे प्रश्न तुमच्या मनात आले असतीलच. या प्रकरणाचे सगळे डिटेल्स मी इथे देणार नाही, पण थोडक्यात सांगते. लाडूमध्ये चरबी असल्याचे प्रकरण समोर आलं कसं? काही दिवसांपासूनच लाडूची चव बदलण्याबाबत भाविक बोलत होते. तेव्हा तिरुमला Tirupati देवस्थानाचे CEO जे श्यामला राव यांनी लाडू प्रसादाचा दर्जा तपासण्यासाठी विशेष समिती स्थापन केली होती. लाडूच्या चवीमध्ये तूप महत्वाची भूमिका बजावतं, त्याचीही चौकशी व्हायला हवी असं त्यांना वाटलं. त्यानंतर 9 जुलै रोजी गुजरातमधील आनंद येथील नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाच्या पशुधन आणि अन्न विश्लेषण आणि अभ्यास केंद्राच्या प्रयोगशाळेत तुपाचे नमुने पाठवण्यात आले.
या प्रयोगशाळेच्या अहवालात तुपामध्ये प्राण्यांची चरबी आणि माशांचं तेल असल्याचं नमूद करण्यात आलं. हा अहवाल 12 जुलै रोजी सादर करण्यात आला आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांनी या अहवालाचा आधार घेऊन Jagan Mohan Reddy सरकारवर जोरदार आरोप केला. या प्रकरणानंतर तिरुमला Tirupati देवस्थानम यांनी आता तूप हे पूर्वीप्रमाणेच कर्नाटकमधून घेण्याचा निर्णय घेतला आणि आता भाविकांना शुद्ध तुपातले लाडू मिळत आहेत. आता लाडूचा हा मुद्दा एवढा का गाजला? तर तिरुपतीचा लाडू हा एका विशिष्ट रेसिपीपासून बनवला जातो. ही रेसिपी तब्बल 300 वर्ष जुनी आहे. ही रेसिपी पेटंटेड आहे. या ठिकाणी दररोज 6 लाख लाडू बनवले जातात. त्यामुळे या लाडूचा एक विशेष महत्त्व आहे. आता जर हा लाडूच कोणी पाठवला तर त्याला काय म्हणावं? आणि अशा या घृणास्पद प्रकारावर Uddhav Thackeray साधी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली नाही, कारण त्यांचा डोळा आहे मुस्लिम मतावर. आता त्यांचा बॉस आहे काँग्रेस. आपल्या बॉसला नाराज करून कसं चालेल याची त्यांना कल्पना आहे, म्हणून त्यांनी हिंदूंच्या भावना दुखावणाऱ्या या घटनेबद्दल चकार शब्द सुद्धा उच्चारलेला नाही हे स्पष्ट आहे. बरं, हा विषय एकट्या हिंदूंचा आहे का किंवा हिंदुत्ववादी संघटनांचा आहे का? नाही, कारण हिंदू देशातल्या सगळ्याच राजकीय पक्षांना मतदान करतात. मग जर देशातल्या बहुसंख्य धर्माच्या भावना कोणी दुखावत असेल तर त्यावर मत व्यक्त करणं हे अपेक्षित होतं. पण कोणत्याही विरोधी पक्षातल्या राजकीय पक्षांनी यावर बोलणं टाळलं कशासाठी? तर त्यामुळे बिगर हिंदू दुखावतील असं त्यांना वाटतं का? या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन ज्यांनी कोणी हा घृणास्पद प्रकार केला आहे त्यांना कठोर शिक्षा देण्याची भूमिका देशातल्या सगळ्याच राजकीय पक्षांनी घ्यायला हवी होती, पण ती दुर्दैवाने घेतली नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला हिंदू सुद्धा या विषयावर पेटून उठलेला नाही हे एक दुर्दैवच आहे. बाकी मत कसं व्यक्त करायचं, यावर प्रतिक्रिया कशी द्यायची की नाही, या प्रकाराला गंभीरतेने घ्यायचं की नाही, किंवा मुळात हा प्रकार घडलाच नाही असं म्हणून आपल्या मनाची समजूत करून घ्यायची का, याचा ज्याने त्याने विचार करावा. पण घेऊन टाकच्या माझ्या प्रेक्षकांना माझा एक साधा प्रश्न आहे, तुम्हाला या प्रकारावर काय वाटतं? तुम्ही तरी व्यक्त होणार की नाही? कृपया चॅनलला सब्सक्राईब करा आणि आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.